कुंभ राशी. श्री स्वामी समर्थ. आजपासून तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते आधीच ब्रह्मदेवाने तुमच्या भाग्यात लिहून ठेवलं आहे. होय, वेळ बदलतीये, ग्रहांची चाल बदलतीये आणि तुमच्या जीवनाची दिशासुद्धा आता कायमची बदलू शकते. काही लोक तुमच्यापासून दूर जाणार, काही अचानक जवळ येणार आणि एक अशी घटना घडणार आहे जी तुमच्या पुढच्या अनेक वर्षांचा पाया ठरेल. तुम्हाला कदाचित वाटेल, हे अचानक कसं घडलं? पण लक्षात ठेवा, हे अचानक नाही, हे नियतीचं नियोजन आहे. जर तुमची रास कुंभ असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण पुढचे काही क्षण तुमचं भविष्य उघड करणार आहेत. तयार आहात का तुमचं खरं भाग्य जाणून घ्यायला? हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा लिहा, जय श्री स्वामी समर्थ. कारण जो भक्त मनापासून लिहील त्याच्यावर स्वामींच्या आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. 1. अचानक भाग्याचा दरवाजा उघडणार. कुंभराशी, तुमच्या आयुष्यात एक असा टप्पा सुरू होत आहे जिथे नशीब अचानक तुमच्याकडे वळताना दिसेल आणि तुम्हाला जाणवेल की इतके दिवस ज्या अंधारातून तुम्ही चालत होतात त्याचा शेवट आता जवळ आला आहे. अनेक वेळा तुम्ही मनात विचार केला असेल की माझ्याच बाबतीत अडथळे का येतात, माझं काम शेवटच्या क्षणी का थांबतं, मी इतकी मेहनत करूनही फळ का मिळत नाही? पण विश्व प्रत्येक गोष्टीची योग्य वेळ ठरवत असतं आणि कुंभराशीसाठी ती योग्य वेळ आता सक्रिय होत आहे. एखादा प्रभावी व्यक्ती तुमच्या बाजूने उभा राहू शकतो, एखादी जुनी बंद झालेली संधी पुन्हा उघडू शकते, अडकलेली रक्कम अचानक खात्यात जमा होऊ शकते किंवा ज्या ठिकाणी तुम्ही अनेकदा प्रयत्न करून थकलात तिथूनच सकारात्मक उत्तर येऊ शकतं. परिस्थिती इतक्या वेगाने बदलेल की तुम्हालाच विश्वास बसणार नाही की हे तेच आयुष्य आहे ज्यात काही दिवसांपूर्वी निराशा होती. मात्र लक्षात ठेवा, हा फक्त आर्थिक भाग्याचा दरवाजा नाही, तर आत्मविश्वास, प्रतिष्ठा आणि ओळख वाढवणारा दरवाजा आहे. लोक जे तुम्हाला कमी लेखत होते तेच आता तुमच्याकडे वेगळ्या नजरेने पाहतील. तुमचं मत महत्त्वाचं ठरेल, तुमची उपस्थिती जाणवेल आणि तुमच्या शब्दांना वजन मिळेल. पण या क्षणी सर्वात मोठी परीक्षा तुमच्या धाडसाची असेल, कारण अचानक आलेली संधी घाबरवतेही. मी हे करू शकेन का? ही संधी माझ्यासाठीच आहे का? असे प्रश्न मनात येतील. याच वेळी ठाम राहणं गरजेचं आहे, कारण भाग्य दरवाजा उघडतं, पण त्या दारातून आत्मविश्वासाने पुढे जाणं तुमच्यावर अवलंबून असतं. जर तुम्ही या क्षणी निर्णय घेतला, भीती बाजूला ठेवली आणि स्वतःवर विश्वास ठेवला, तर ही एक घटना तुमच्या पुढील 5 ते 7 वर्षांचा पाया भक्कम करू शकते. कुंभराशी, वेळ तुमच्या बाजूने फिरतीये, सज्ज रहा, कारण जे येणार आहे ते साधं नाही, ते तुमचं आयुष्य नव्या उंचीवर नेणार आहे.
2. खोट्या व्यक्तीचा मुखवटा गाळणार. कुंभराशी, तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे जी वरवर तुमच्याशी खूप चांगली वागते, गोड बोलते, साथ देण्याचं नाटक करते, पण मनात मात्र वेगळाच विचार ठेवते. तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवला, ज्याच्याशी तुमच्या योजना, स्वप्न आणि कमजोरी शेअर केली, त्याच व्यक्तीचा खरा चेहरा आता समोर येणार आहे.
एखादी छोटी घटना, एखादं बोललेलं वाक्य किंवा तिसऱ्या व्यक्तीकडून मिळालेली माहिती तुमचे डोळे उघडेल. सुरुवातीला धक्का बसेल, मन दुखेल, कदाचित रागही येईल, पण हे सत्य वेळेवर समोर येणं तुमच्यासाठीच चांगलं ठरेल, कारण नियती तुम्हाला चुकीच्या संगतीतून बाहेर काढत आहे. ही घटना तुम्हाला एक मोठा धडा शिकवेल, प्रत्येकावर आंधळा विश्वास ठेवू नये. पण त्याचवेळी ही घटना तुमची अंतःप्रेरणा म्हणजेच इंट्युशन किती मजबूत आहे हेही दाखवेल, कारण मनात कुठेतरी तुम्हाला आधीच संशय होता. आता तो संशय स्पष्टतेत बदलेल. या घटनेनंतर तुम्ही अधिक सावध, अधिक शहाणे आणि भावनिकदृष्ट्या अधिक मजबूत व्हाल. लक्षात ठेवा, जे लोक तुमच्या आयुष्यातून दूर जातात ते कायमचं नुकसान नसतं. कधीकधी ते तुमच्या मोठ्या यशाच्या आधीची साफसफाई असते. कुंभराशी, सत्य समोर येणारच आणि त्या सत्यामुळे तुमचा मार्ग अधिक स्पष्ट होणार आहे. 3. आर्थिक उन्नतीचा मोठा संकेत. कुंभराशी, तुमच्या आयुष्यात जो आर्थिक बाबतीत ताण, अनिश्चितता आणि कधीकधी अपमानासारखी परिस्थिती निर्माण झाली होती, ती आता हळूहळू संपण्याच्या मार्गावर आहे. अनेक दिवस तुम्ही मनात विचार करत होतात की इतकी मेहनत करूनही हातात काहीच का राहत नाही, माझं नशीब पैशांच्या बाबतीत इतकं कठीण का आहे? पण लक्षात ठेवा, पैसा हा केवळ कष्टांवर नाही तर योग्य वेळ, योग्य निर्णय आणि ग्रहांच्या अनुकूलतेवरही अवलंबून असतो. आणि आता ही अनुकूलता तुमच्याकडे वळताना दिसत आहे. अडकलेली रक्कम अचानक सुटू शकते. ज्या व्यवहारातून आशा सोडली होती तिथूनच सकारात्मक बातमी येऊ शकते. एखादा नवीन प्रोजेक्ट, नवीन जॉब ऑफर किंवा साईड बिझनेसची संधी तुमच्यासमोर येऊ शकते, जी सुरुवातीला लहान वाटेल पण पुढे जाऊन मोठा आर्थिक आधार देईल. विशेष म्हणजे हा पैसा फक्त हातात येणार नाही, तर तुमचा आत्मविश्वासही परत आणणार आहे. लोकांच्या नजरेत तुमची किंमत वाढेल, तुमचं मत विचारात घेतलं जाईल आणि तुम्हाला स्वतःबद्दल अभिमान वाटेल की तुम्ही कठीण काळातही हार मानली नाही. मात्र इथे एक मोठी जबाबदारी आहे. अचानक आलेला पैसा टिकवणं हे कमावण्या इतकंच महत्त्वाचं असतं. भावनेतून खर्च, दिखावा किंवा चुकीची गुंतवणूक टाळा. नियोजन करा, थोडी बचत ठेवा आणि भविष्यासाठी सुरक्षित पाया तयार करा. कारण हा काळ केवळ पैशांचा प्रवाह वाढवणारा नाही, तर पुढील 2 ते 3 वर्षांसाठी आर्थिक स्थिरता देणारा आहे. कुंभराशी, समृद्धीचा हा संकेत साधा नाही, ही तुमच्या संघर्षाची कमाई आहे आणि आता विश्व तुम्हाला त्याचं योग्य फळ देण्यास तयार आहे.
4. जुना संबंध पुन्हा संपर्कात येणार. कुंभ राशी, भूतकाळातला एक अध्याय जो तुम्ही कदाचित बंद झालाय असं समजत होता, तो पुन्हा एकदा तुमच्यासमोर उघडू शकतो. एखादी जुनी मैत्री, पूर्वीचं प्रेमसंबंध, तुटलेला संपर्क किंवा गैरसमजातून दूर गेलेली व्यक्ती अचानक मेसेज, कॉल किंवा सोशल मीडियावरून तुमच्याशी जोडली जाऊ शकते. सुरुवातीला तुम्हाला आश्चर्य वाटेल, आता अचानक का? पण लक्षात ठेवा, काही भेटी या योगायोग नसतात. त्या अपूर्ण राहिलेल्या भावना, न बोललेले शब्द आणि न सुटलेले प्रश्न पूर्ण करण्यासाठी परत येतात.
ही पुनर्भेट आनंद देणारी असेल की गोंधळ निर्माण करणारी, हे पूर्णपणे तुमच्या परिपक्वतेवर आणि सध्याच्या परिस्थितीवर अवलंबून आहे. जर ती व्यक्ती खरोखर बदललेली असेल आणि तुमचा भलं इच्छित असेल, तर हा संबंध नव्या समजुतीने आणि मर्यादांनी पुन्हा सुरू होऊ शकतो. पण जर भूतकाळात जखमा, फसवणूक किंवा वेदना असतील, तर नियती तुम्हाला शेवटचा धडा शिकवण्यासाठी ही भेट घडवत आहे. यावेळी भावनांपेक्षा शहाणपणाने निर्णय घ्या, कारण प्रत्येक परत आलेली व्यक्ती आयुष्यात राहण्यासाठीच येत नाही. काही जण फक्त तुमचं मन पूर्णपणे मोकळं करून पुढे जाण्यासाठी येतात. कुंभराशी, भूतकाळाचा दरवाजा पुन्हा उघडतोय, पण आत कोणाला जागा द्यायची हे तुमच्या हातात आहे. 5. घरात शुभवार्ता आणि सकारात्मक ऊर्जा येणार. कुंभराशी, तुमच्या घरात आणि कुटुंबात जे काही दिवसांपासून तणाव, चिंता किंवा शांततेचा अभाव जाणवत होता, त्यात आता मोठा सकारात्मक बदल दिसू लागेल. एखादी आनंदाची बातमी, जसे की नोकरी मिळणे, परीक्षेत यश, लग्नाची चर्चा पक्की होणे, नवीन घर किंवा वाहन खरेदी किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याच्या प्रगतीची बातमी अचानक वातावरण बदलून टाकेल. घरातील वाद कमी होतील, संवाद वाढेल आणि एकत्र बसून निर्णय घेण्याची तयारी दिसेल. काहींसाठी घरात धार्मिक कार्यक्रम, पूजा किंवा एखादा शुभ समारंभ होण्याचा योग आहे, ज्यामुळे घरात दैवी ऊर्जा आणि शांतता वाढेल. विशेष म्हणजे ही शुभवार्ता केवळ बाह्य आनंद देणारी नसेल, तर तुमच्या मनालाही स्थैर्य देईल. तुम्हाला जाणवेल की कितीही बाहेर संघर्ष असला तरी घरचं वातावरण मजबूत असेल तर माणूस कोणत्याही अडचणीला सामोरे जाऊ शकतो. या काळात कुटुंबातील ज्येष्ठांचा सल्ला महत्त्वाचा ठरेल आणि त्यांच्या आशीर्वादामुळे अडकलेली कामही सोपी होतील. मात्र लक्षात ठेवा, सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी अहंकार, जुने वाद आणि नकारात्मक चर्चा टाळणं गरजेचं आहे. कुंभराशी, तुमच्या घरात आनंदाचा दिवा पेटणार आहे आणि त्याचा प्रकाश तुमच्या संपूर्ण आयुष्याला उजळवू शकतो.
6. मानसिक तणातून मुक्ती आणि आत्मविश्वासाची पुनर्जन्म. कुंभ राशी, गेल्या काही काळापासून तुमच्या मनावर एक अदृश्य भार होता. चिंता, असुरक्षितता, भविष्याबद्दल भीती, लोकांच्या वागण्यामुळे झालेली वेदना किंवा स्वतःबद्दल निर्माण झालेली शंका. बाहेरून तुम्ही मजबूत दिसत होतात, पण आतून मात्र सतत विचारांचा वादळ सुरू होतं. आता हा काळ बदलतोय. हळूहळू परिस्थिती स्पष्ट होऊ लागेल, काही प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनातली गोंधळलेली अवस्था स्थिर होऊ लागेल. एखाद्या व्यक्तीशी झालेली मनमोकळी चर्चा, एखादा सकारात्मक निर्णय किंवा अचानक मिळालेली चांगली बातमी या गोष्टी तुमच्या मनावरचा ताण हलका करतील. तुम्हाला जाणवेल की जे ओझं तुम्ही एकट्याने वाहत होतात ते इतकं जड नव्हतंच, फक्त तुम्ही त्याकडे चुकीच्या दृष्टीने पाहत होतात.
आता तुमचा आत्मविश्वास परत येईल, झोप सुधारेल आणि निर्णय घेताना मनातली भीती कमी होईल. ही फक्त मानसिक शांतता नाही, तर नव्या ऊर्जेचा जन्म आहे. या काळात ध्यान, प्रार्थना किंवा एकांतात काही वेळ घालवणं तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. लक्षात ठेवा, बाहेरचं यश मिळण्यापूर्वी आतली लढाई जिंकावी लागते आणि कुंभराशी, तुम्ही ती लढाई जिंकण्याच्या टप्प्यावर आहात. आता तुमचं मनच तुमची सर्वात मोठी ताकद बनणार आहे. 7. करिअरमध्ये अचानक मोठा बदल. कुंभ राशी, तुमच्या करिअरच्या क्षेत्रात आता असा टप्पा येणार आहे जो पूर्ण दिशा बदलू शकतो. अनेक दिवस तुम्ही मेहनत करत होतात, पण योग्य ओळख मिळत नव्हती, वरिष्ठांकडून कौतुक होत नव्हतं किंवा तुमची क्षमता पूर्णपणे वापरली जात नव्हती. आता परिस्थिती पलटणार आहे. अचानक नवीन जबाबदारी तुमच्यावर सोपवली जाऊ शकते, पदोन्नतीची चर्चा सुरू होऊ शकते किंवा एखादी नवीन जॉब ऑफर तुमच्या समोर येऊ शकते, जी सुरुवातीला धाडसी निर्णय वाटेल. काहींसाठी सध्याचं काम सोडून पूर्णपणे वेगळ्या क्षेत्रात जाण्याची संधीही निर्माण होऊ शकते. सुरुवातीला हा बदल थोडा धक्कादायक वाटेल, कारण तो तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर नेणारा असेल. पण लक्षात ठेवा, मोठी प्रगती नेहमीच भीतीच्या पलीकडे असते. तुमच्या कल्पना, तुमचं वेगळेपण आणि तुमचा दूरदृष्टीचा स्वभाव आता लोकांच्या लक्षात येईल. तुम्हाला एखाद्या महत्त्वाच्या प्रोजेक्टमध्ये संधी मिळू शकते, जिथे तुमची खरी क्षमता चमकेल. मात्र या काळात संयम आणि शिस्त खूप महत्त्वाची आहे. छोट्या चुका टाळा आणि कागदपत्रे, करार किंवा बोलण्यात सावधगिरी बाळगा. कुंभ राशी, करिअरचा हा टप्पा साधा नाही, हा तुमच्या आयुष्याला स्थैर्य, प्रतिष्ठा आणि आर्थिक उंची देणारं वळण ठरू शकतो.
8. आरोग्याबाबत महत्त्वाचा इशारा आणि जागृती. कुंभ राशी, या काळात तुमच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. शरीर काही छोटे संकेत देऊ शकतं. थकवा, डोकेदुखी, झोप न लागणे, पचनाच्या तक्रारी किंवा अचानक आलेली कमजोरी, जे तुम्ही सुरुवातीला दुर्लक्ष करू शकता. पण लक्षात ठेवा, हे संकेत लहान असले तरी त्यांचा अर्थ मोठा असू शकतो. गेल्या काही काळातील मानसिक ताण, अनियमित दिनचर्या आणि कामाचा दबाव याचा परिणाम आता शरीरावर दिसू लागेल. ही घटना घाबरवणारी नाही, पण सावध करणारी आहे. वेळेत काळजी घेतली तर मोठी समस्या टाळता येऊ शकते. हा काळ तुम्हाला एक शिस्तबद्ध जीवनशैलीकडे वळवण्यासाठी आलेला आहे. योग्य झोप, संतुलित आहार, थोडा व्यायाम आणि मानसिक शांततेसाठी ध्यान किंवा प्रार्थना. विशेषतः पाणी कमी पिणं, जास्त ताण घेणं आणि जेवणाच्या वेळा चुकवणं टाळा. जर गरज वाटली तर डॉक्टरांचा सल्ला घेण्यात अजिबात विलंब करू नका. लक्षात ठेवा, पैसा, करिअर आणि नाती यापेक्षा आरोग्य सर्वात मोठी संपत्ती आहे. कुंभ राशी, हा इशारा तुमचं नुकसान करण्यासाठी नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत, जागरूक आणि दीर्घकाळ यशस्वी ठेवण्यासाठी आहे. तुमचं शरीरच तुमच्या स्वप्नांचं वाहन आहे, त्याची योग्य काळजी घ्या. 9. दैवी संरक्षणाची अनुभूती आणि मोठं संकट टाळणार.
कुंभ राशी, तुमच्या आयुष्यात एक असा प्रसंग येऊ शकतो जिथे काहीतरी मोठं संकट अगदी शेवटच्या क्षणी टळेल आणि तुम्हाला स्पष्ट जाणवेल की कुठेतरी अदृश्य शक्ती तुमचं रक्षण करत आहे. एखादा अपघात टळणे, चुकीचा निर्णय घेण्याआधीच सत्य समोर येणे, आर्थिक नुकसान होण्यापूर्वीच सावध होणे किंवा चुकीच्या लोकांपासून वेळेत दूर होणे, हे सर्व योगायोग वाटतील, पण त्यामागे दैवी संरक्षणाची शक्ती कार्यरत असेल. तुम्ही कदाचित म्हणाल, थोडक्यात वाचलो, आणि हे वाक्यच त्या कृपेचा पुरावा असेल. या काळात तुमची अंतःप्रेरणा खूप मजबूत होईल. मनात अचानक येणारे संकेत, एखाद्या व्यक्तीबद्दल निर्माण झालेली शंका किंवा एखादा निर्णय पुढे ढकलण्याची भावना याचं दुर्लक्ष करू नका, कारण विश्व तुम्हाला इशारे देत आहे. तुम्ही ज्या संकटाला मोठं समजत होता ते शेवटी तुमच्यासाठी आशीर्वाद ठरेल, कारण त्या प्रसंगामुळे तुम्ही अधिक सावध, अधिक जागरूक आणि अधिक आध्यात्मिक बनाल. काही कुंभ व्यक्तींना देवावरचा विश्वास अधिक दृढ होईल, प्रार्थना किंवा ध्यानाकडे ओढ वाढेल. लक्षात ठेवा, जेव्हा दैवी संरक्षण असतं तेव्हा शत्रूंचे प्रयत्न निष्फळ ठरतात आणि संकटं संधीमध्ये बदलतात. कुंभराशी, तुमच्यावर कृपेची सावली आहे आणि योग्य मार्गावर राहिलात तर कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला नुकसान करू शकणार नाही. अचानक प्रवासाचा योग आणि भाग्यवर्धक हालचाल. कुंभराशी, अचानक एखादा प्रवास तुमच्या आयुष्यात घडू शकतो. तो कामानिमित्त असू शकतो, कुटुंबीय कारणासाठी असू शकतो किंवा अगदी अनपेक्षित निमित्तानेही ठरू शकतो. सुरुवातीला हा प्रवास थोडा घाईगडबडीचा वाटेल, पण पुढे जाऊन तो तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या प्रवासादरम्यान तुम्हाला एखादी महत्त्वाची व्यक्ती भेटू शकते, नवीन संधी मिळू शकते किंवा एखादा असा निर्णय घ्यावा लागू शकतो जो तुमच्या पुढील आयुष्याची दिशा बदलून टाकेल. काही कुंभ व्यक्तींसाठी हा प्रवास आध्यात्मिक असू शकतो. मंदिर, तीर्थक्षेत्र किंवा शांत ठिकाणी जाण्याचा योग, ज्यामुळे मनाला मोठा दिलासा आणि स्पष्टता मिळेल. विशेष म्हणजे हा प्रवास केवळ शारीरिक हालचाल नसून भाग्याची हालचाल आहे. तुम्ही ज्या ठिकाणी अडकून पडल्यासारखे वाटत होता तिथून बाहेर पडण्याची ही संधी आहे. नवीन जागा, नवीन वातावरण आणि नवीन लोक तुमच्या विचारांमध्ये सकारात्मक बदल घडवतील. मात्र प्रवासात कागदपत्रे, वेळ आणि आरोग्य याबाबत काळजी घ्या. कुंभराशी, हा प्रवास साधा नाही, तो तुमच्या जीवनात नव्या ऊर्जेचा, नव्या ओळखीचा आणि नव्या यशाचा मार्ग उघडणारा ठरू शकतो. आयुष्य बदलणारा अंतिम निर्णय. कुंभराशी, या सर्व घटनांनंतर तुमच्या आयुष्यात एक असा क्षण येणार आहे जिथे तुम्हाला एक मोठा आणि निर्णायक निर्णय घ्यावा लागेल आणि हा निर्णय साधा नसेल. तो तुमच्या करिअरशी, नातेसंबंधांशी, राहण्याच्या ठिकाणाशी किंवा एखाद्या मोठ्या गुंतवणुकीशी संबंधित असू शकतो.
अनेक दिवस तुम्ही संभ्रमात होता, मनात द्वंद्व होतं, करावं की नको असा प्रश्न सतावत होता. पण आता परिस्थिती अशी उभी राहील की तुम्हाला स्पष्ट भूमिका घ्यावीच लागेल. हा निर्णय भावनेच्या भरात घेतलेला नसेल, तर अनुभव, धडे आणि अलीकडच्या घटनांनी घडवलेला असेल.
या क्षणी तुमचं आत्मभान सर्वात महत्त्वाचं ठरेल. तुम्ही लोकांना खुश करण्यासाठी निर्णय घेणार नाही, तर स्वतःच्या भविष्यासाठी ठाम पाऊल उचलाल. काही लोकांना तुमचा निर्णय पटणार नाही, काही जण दूर जातील, पण जे तुमच्या खऱ्या प्रवासाचा भाग आहेत तेच तुमच्यासोबत राहतील. लक्षात ठेवा, हा निर्णय पुढील 5 ते 7 वर्षांचा पाया घालणारा आहे. भीती, शंका आणि भूतकाळातील चुका यांना मागे ठेवा, कारण आता तुम्ही आधीपेक्षा अधिक शहाणे, अधिक मजबूत आणि अधिक जागरूक आहात. कुंभ राशी, नियतीने तुमच्यासमोर दोन रस्ते ठेवले आहेत आणि तुम्ही जो रस्ता निवडाल तोच तुमचं भविष्य घडवेल. कुंभ राशी, आज तुम्ही ऐकलेल्या या 11 घटना साध्या नाहीत. या केवळ शब्द नाहीत, तर नियतीचे संकेत आहेत. वेळ बदलतीय, लोक बदलतायत, परिस्थिती बदलतीय आणि या सगळ्यात तुम्हीही बदलणार आहात. काही घटना तुम्हाला आनंद देतील, काही तुम्हाला जागं करतील, तर काही तुमची परीक्षा घेतील. पण लक्षात ठेवा, ज्याच्यावर दैवी कृपा असते त्याला कोणतीही शक्ती रोखू शकत नाही. तुमच्यासाठी येणारा काळ हा भीतीचा नाही, तर जागृतीचा आहे. संधी येतील, सत्य समोर येईल, पैसा आणि प्रतिष्ठा वाढेल, पण योग्य निर्णय घेणं तुमच्या हातात आहे. नियती दरवाजा उघडते, पण आत आत्मविश्वासाने चालत जाणं हे तुमचंच काम आहे. जर तुम्ही खरे कुंभ असाल आणि तुमच्या भाग्यावर विश्वास ठेवत असाल, तर कमेंटमध्ये लिहा, माझं भाग्य आता जागं झालं आहे. हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही या राशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि ही सकारात्मक ऊर्जा इतर राशी लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील आणखी एक मोठा बदल घेऊन येणार आहे. देव तुमचं भलं करो.